आपण पाहत आहात Suryaprakash janhit News, सदैव जनतेच्या हितासाठी.
धुळे महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी आरक्षण सोडत जाहीर. चौऱ्याहत्तर जागांपैकी सदोतीस जागा महिलांसाठी राखीव. बातमी सविस्तर. राज्य निवडणूक आयोगाने दिलेल्या निर्देशानुसार महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर धुळे महापालिकेची आरक्षण सोडत आज जाहीर करण्यात आली. धुळे महापालिकेत एकूण एकोणीस प्रभाग असून चौऱ्याहत्तर सदस्य निवडले जाणार आहेत. एकोणीसपैकी सतरा प्रभाग हे चार सदस्य असून उर्वरित दोन प्रभाग हे तीन सदस्य असणार आहेत. यातील महिलांसाठी एकूण सदोतीस जागा आरक्षित असून अनुसूचित ज जातीकरिता एकूण सहा जागा असून त्यातील महिलांसाठी तीन जागा आरक्षित करण्यात आल्या आहेत. अनुसूचित जमातीसाठी पाच जागांपैकी तीन जागा आरक्षित करण्यात आल्या आणि नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी एकूण दहा जागाच आरक्षण निश्चित करण्यात आलं. तसेच निवडणूक आयोगाच्या सूचनेप्रमाणे सर्वसाधारण जागांपैकी एकवीस जागा महिलांसाठी निश्चित करण्यात आल्या असल्याची माहिती धुळे मनपाचे आयुक्त तथा प्रशासक नितीन कापडणीस या यांनी यावेळी दिली. Suryaprakash janhit News bureau report, Suresh Bagul, Dhule.
अ, धुळे महानगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीससाठी आज आरक्षण निश्चिती आणि सोडत काढण्यात आली. धुळे महानगरपालिकेचे एकूण एकोणीस प्रभाग आहेत आणि एकूण सदस्य संख्या चौऱ्याहत्तर आहे. एकोणीस पैकी सतरा प्रभाग हे चार सदस्य आहेत, तर दोन प्रभाग हे अ, तीन सदस्य आहेत. महिलांसाठी आरक्षित जागा एकूण सदोतीस होत्या. सदतीस पैकी अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि नागरिकांचा मागास प्रवर्ग यासाठी आज आरक्षण निश्चित करायचं होतं. या आरक्षण प्रक्रियेतून नागरिकांच्या अ, महिलांसाठी ज्या र- जागा राखीव होत्या त्यापैकी अनुसूचित जातीसाठी तीन जागांचं आरक्षण निश्चित करण्यात आलं, अनुसूचित जमातीच्या तीन जागांचं आरक्षण निश्चित करण्यात आलं आणि नागरिकांच्या मागास अ, प्रवर्गासाठी एकूण दहा जागांचं आरक्षण निश्चित करण्यात आलं. आणि आयोगाच्या सूचनांप्रमाणे अ, सर्वसाधारण अ, जागांपैकी एकूण एकवीस जागा या महिलांसाठी निश्चित करण्यात आल्या. एकंदरीतच अ, पूर्ण प्रक्रिया अतिशय अ, पारदर्शकपणे पार पाडण्यात आलेली आहे. सूचना हरकती अ, या प्रक्रियेवर मागवण्यात येतील आणि सूचना हरकती अ, नंतर या सूचना हरकती अंतिम करून अंतिम आराखडा हा माननीय निवडणूक आयोगाच्या मान्यतेसाठी पाठवण्यात येईल.
तर हरकतीची तारीख काय दिली?
सतरा नोव्हेंबर ते चोवीस नोव्हेंबर ही हरकतींची तारीख राहील. त्यासाठी सविस्तर अ, प्रसिद्धीकरण हे महानगरपालिकेमार्फत करण्यात येईल.
आपण पाहत आहात Suryaprakash janhit News, सदैव जनतेच्या हितासाठी.